Merry Christmas to all. Rum fruit and nut cake simple, घरच्या घरी, झटपट नाही होत, वेळ लागतो. इंग्रेडियंट्स भरपूर आहेत. गरम मसाले जातात ह्याच्यामध्ये, सुंठ पावडर, लवंग पावडर, मी काळी मिरी पावडर पण थोडी वापरली आहे, दालचिनी पावडर, वेलची पावडर, जायफळ पावडर, ऑरेंज झेस्ट हे घरी बनवले आहेत. सिम्पल ऑरेंज पील केलं, त्याच्यावरचं असं पांढरं काढलं आहे आणि बारीक बारीक स्लाईस केले. बदाम, काजू, अक्रोड क्रश करून घेतलेत. दूध 1 कप आहे, माझं 1 किलोचं आहे म्हणून. रेझिन्स सगळे रममध्ये सोक केलेत. मनुका, कॅनबेरी, mix kiwi, pineapple and orange mix raisins जे मिळतात मार्केटमध्ये विकत, काळे मनुका, आणि हे सगळे मी रममध्ये साधारण 8 दिवस अगोदर सोक केले होते. सगळे एका बरणीमध्ये एकत्र टाकायचे. रम ते बुडेपर्यंत रम टाकायची. एक बाटली रम मी वापरली ह्याच्यासाठी. चेरी, ड्राय चेरी मार्केटमध्ये मिळतात हे सगळे. सिम्पल मनुका वापरले तरी चालतील, काळे पांढरे, आणि चेरी, टुटी फुटी हे सगळं इझिली मार्केटमध्ये मिळतं. तुमच्याकडे जे ब्लूबेरीज वगैरे ह्याच्यामध्ये ॲक्च्युली वापरली जाते ती महाग पडते, कॅनबेरी स्वस्त आहे त्यातल्या त्यात. तर जे रेझिन्स तुम्हाला अवेलेबल असतील, इझी पडतील ते वापरा. टेस्ट अप्रतिम येते. ह्याच्यामध्ये प्रॉपर लिक्विड जे आहे, ऑइल मी अर्धा कप घेतला आहे, हे मी आधीच प्रमाणात घेतलं आहे सगळं. ह्याच्यामध्ये मेन आता कॅरेमल सिरप लागतो, त्याची एक फ्लेवर असतो आणि कलर येतो केकला. तर 3 टेबलस्पून साखर मेल्ट होईपर्यंत पॅनमध्ये परतायची, पाणी वगैरे काहीच वापरायचं नाही. मेल्ट होऊन काळपट रंग आला की त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मग ती उकळून घ्यायची. फार घट्ट करायची नाही, थोडी पातळ ठेवली ना तर नंतर मला केक सोक करायला पण मी अर्ध कॅरेमल सिरप ठेवणार आहे. केक सोक करायला पण मी कॅरेमल सिरप आणि रेझिन्स भिजवलेले जो खाली रम उरते ती रम आणि चॉकलेट सिरप असं सगळं मी वापरणार आहे. 2 केक बनवते. एक मी मोठा चौकोनी बनवते जो पीसेस करून मला वाटायला पाहिजे. एक छोटा बनवते जो तुम्हाला मी दाखवणार आहे की कसं सोक करून आपण त्याला डेकोरेट करू शकतो, गोल केक. तर आता पहिलं कॅरेमल सिरप आपलं ऑलमोस्ट रेडी झालं आहे. तर चांगलं उकळून घ्यायचं, घट्ट करायचं नाही आहे. थोडं मी पातळ ठेवणार आहे, तुम्ही थोडं घट्ट मधासारखं केलं तरी चालेल, पण मला ते सोक करायला हवं आहे म्हणून मी थोडं पातळ ठेवणार आहे.
साखरेला थोडक्यात जाळून काळपट करायची आणि त्याच्यामध्ये पाणी घालून ते सिरप बनवायचं, बस सिम्पल, जास्त काही नाही आहे त्याच्यामध्ये. आता आपला केक, अर्धा कप ऑइल, सनफ्लॉवर ऑइल किंवा ऑलिव्ह ऑइल, मी ऑलिव्ह ऑइल घेतलं आहे, शेंगदाणा ऑइल नाही घ्यायचं आहे. 1 कप साखर मिक्सरला दळून घेतलेली, 1 कप ऑरेंज ज्यूस त्याच्यामध्ये लागतोच लागतो, त्याचा एक फ्लेवर अप्रतिम येतो. दूध 1 कप. हे सगळं मी पहिलं लिक्विड जे आहे एकत्र करून घेणार आहे. त्याच्यानंतर सगळे गरम मसाले लिक्विडमध्येच टाकणार आहे, कारण त्याचा तो फ्लेवर छान उतरतो. आणि चाळून नाही घेत आहे, कारण ते मी क्रश केलेले आहेत, तर चाळणीत ते प्रॉपर चाळले जाणार नाही. मी फक्त मैदा, कोको पावडर, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा चाळून घेणार आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि कॅरेमल सिरप मी लास्टला मिक्स करणार आहे. बॅटर किती पातळ घट्ट होतं त्याप्रमाणे. आता हा 1 कप मैदा, 1 टीस्पून सोडा आणि 2 टीस्पून बेकिंग पावडर. 2 कपाचा केक आहे, त्यामुळे हे प्रमाण तसं आलेलं आहे. आणि 1/4 कप कोको पावडर. हे सगळं चाळून घ्यायचं, ड्राय इंग्रेडियंट्स. तयारी करायला ह्याला अगोदर 1 तास तरी लागतो. नंतर केक बेक व्हायला 35 ते 40 मिनटं. रेझिन्स 8 दिवस अगोदर मी सोक केलेत. आणि सगळे ड्रायफ्रूट्स सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. कटफोल्डमध्ये त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. आणि आपले रेझिन्स 8 दिवस चांगले सोक केलेत, तर साधारण अर्धा कप मी त्याच्यामध्ये घालणार आहे. अर्धा कप नाही आहे, हा 1 कप आहे. ते तुम्ही आवडीनुसार किती घालायचे, पण याच्यामध्ये भरपूर असतात. म्हणजे 2 कपाचा आपला मैदा होता, त्यामुळे 1 कप मी रेझिन्स वापरणार आहे. तुमचा 1 कप मैदा असेल तर अर्धा कप रेझिन्स वापरा. आणि हे छान आता मिक्स करून घेऊया. आणि लास्टला मी कॅरेमल सिरप 1/4 कप घालणार आहे आणि 1/4 कप शिल्लक ठेवणार आहे सोक करण्यासाठी. हे चॉकलेट सिरप, नंतर vanilla essence, chocolate essence, vanilla essence हे मार्केटमध्ये मिळतात, त्यांने रंग पण येतो, फ्लेवर पण येतो चॉकलेटचा. आणि vanilla essence extract, chocolate extract आणि व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट, इसेन्स नाही आहे ते, सॉरी, मार्केटमध्ये विकत मिळतं. आणि आपले रेझिन्स सगळे हे छान मिक्स करून घेऊया. लास्टला आता आपण कॅरेमल सिरप 1/4 कप मी घालणार आहे. थोडंसं पातळ वाटलं तर 2 टेबलस्पून मैदा मिक्स करून परत त्याला कटफोल्डमध्ये मिक्स करा, वाटलं पातळ तर. कधीकधी मैद्यामध्ये फरक असतो, तर काही मैदे लवकर सोक करतात, तर काही मैदे काही थोडे लिक्विड म्हणजे पातळ राहतात. सो त्यावेळी तुम्ही एक्स्ट्रा वाटलं तर मिक्स करू शकता. आता हे सगळं मिक्स झालं आहे कटफोल्डमध्ये.
आणि आता ते बेकिंग ट्रेमध्ये घेणार आहे. मी ऑइल लावून बटर पेपर लावला आहे आणि दोन ह्याच्यामध्ये करते. हा मी स्क्वेअरमध्ये करते, ज्याचे मी पीसेस करून मला सगळ्यांना वाटता येईल. आणि दुसरा मी गोल करणार आहे थोड्या बॅटरचा. आणि टॅप करायचं आहे छान. साधारण हा वजनामध्ये 1 किलोचा केक होतो. आणि गोल ट्रे, छोट्या ट्रेमध्ये मी दुसरं थोडं बॅटर टाकलं आहे. मस्त फुलतो, स्पॉन्जी होतो, सॉफ्ट होतो, परफेक्ट होतो. आपला तयार झाला आहे. हा मी आता काढून घेते आणि डेकोरेट मी गोल केकला करणार आहे. गोल केकला मध्ये सुरीने कापून 2 भाग केले त्याचे. मस्त फुलला पण आहे आणि रेझिन्स पण बघा परफेक्ट दिसत आहेत. आता ही रम आहे, सोक केलेले रेझिन्सच्या खाली उरलेली थोडीशी मी घेतली आहे सोक करायला. आणि कॅरेमल सिरप, तुम्ही याच्या जागेवर थम्सअप किंवा कोको कोलाही वापरू शकता, त्याने पण छान टेस्ट आणि कलर येतो. चॉकलेट सिरप मुलांना आवडतं म्हणून हा नुसता जरी चहाबरोबर खाल्ला तरी चांगला लागतो. मी थोडासा डेकोरेट करते तर फ्लेवर येतो, टेस्ट येतो, अजून तो सॉफ्ट होतो. चॉकलेट सिरप हे करून आपण त्याच्यावर एक भाग होता तो लावूया. 4 पीस करणार आहे. नंतर प्लेटमध्ये घेऊन त्याला वरती चेरी आणि पावडर शुगर आणि सिमर पावडर इथे केकची गोल्डन कलरची होती माझ्याकडे, ती घालून मी डेकोरेट केलं आहे. हे सोक केलेले रेझन्स आजूबाजूला लावले. तुम्हाला डेकोरेट तुमच्या आवडीनुसार कसं पाहिजे तसं करा. पावडर शुगर चमच्यात घ्यायची आणि असं टिप करायचं आहे, म्हणजे ती छान अशी स्प्रेड होते, पडते. शिमर पावडर आणि आपला Christmas special rum and fruit and nut cake तयार आहे. खाण्यासाठी अप्रतिम लागतो.